नमस्कार, मी अश्विनी. चित्रांगणमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, खरं तर चित्रांगणवर तुम्ही फार कमी वेळात अत्यंत भरभरून प्रेम केले, त्यासाठी मी मनापासून तुमची सगळ्यांची आभारी आहे. आणि म्हटल्याप्रमाणे अगदी आभाळभर शुभेच्छा तुम्ही सगळ्यांनी मला दिल्यात, ते आभाळभर प्रेम घेऊनच मी खरं तर माझी ही वाटचाल करते आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बापरे, एवढी सगळी प्रस्तावना का? तर तुम्हाला माहिती आहे की आपलं चित्रांगण हे खरं तर सिनेमा, मुलाखती आणि वेगवेगळ्या गप्पाष्टकच्या गप्पांवरती डेडिकेटेड असणारं एक चॅनल आहे. बरं, तुम्हाला हे पण माहिती आहे की मी एक पत्रकार आहे. जेव्हा पत्रकार असतो तर तेव्हा ऑफकोर्स त्याला सगळ्याच विषयांचं ज्ञान असावं लागतं, असा एक खरं तर अलिखित नियम आहे. पण वैयक्तिक मला खरंच माझ्या मर्यादा माहिती आहेत. माझ्या मर्यादा याच आहेत की मी कदाचित राजकीय विषयांवर फार अभ्यासपूर्वक काही बोलू शकणार नाही, असं मला कायमच वाटत आले. मे बी हा माझा माझ्याबद्दलचा एक कॉम्प्लेक्सही असू शकतो. पण मला एक जेन्युअनली असं वाटून गेलं या दरम्यानच्या काळामध्ये की आपण पत्रकार आहोत तर नक्कीच आपण राजकीय विषयांवर सुद्धा भाष्य करायला हवं. पण पुन्हा मी म्हणतीये, अगदी प्रामाणिकपणे कबूल करते की मला स्वतःला माझ्या मर्यादा ठाऊक आहेत. पण एक गोष्ट मात्र झाली. आता हे सगळं पुन्हा मी राजकीय गोष्टींकडे येण्यामागचं कारणही तुम्हाला सांगते. मी आता कर्नाटकमध्ये आहे, कर्नाटकमधल्या बसवकल्याणमध्ये आहे. आणि बसवकल्याण हा महाराष्ट्राचा अगदी शेजारचाच भाग आहे, जिथे मराठी भाषा ही प्रामुख्यानं बोलली जाते. मराठी, कन्नड, हिंदी अशा तिन्ही भाषा इथे बोलल्या जातात. इथे खरं तर मी कोणत्याही विशेष कामासाठी आले नव्हते, पण मी माझ्या एका वैयक्तिक कामासाठी इथे आले होते. आणि इथे आल्यावर योगायोगाने काही एक दोन ठिकाणांना भेटी देण्यात आल्या आणि त्या भेटी देताना मी तिथल्या एक दोन शाळा बघितल्या आणि त्या शाळांची अवस्था बघितल्यावर मात्र म्हणजे माझे डोळे पांढरे पडले वगैरे म्हणतो ना आपण, अशी अवस्था झाली. त्याचं कारणही तसं होतं, मला ती शाळा कमी आणि एखादं भूत बंगला जास्त वाटली. त्या शाळेचा छत पडलेला होता, अख्खा स्लॅब कोसळलेला होता, अख्खी भिंत ढासळलेली होती आणि तशाही अवस्थेमध्ये त्या पडक्या वास्तूमध्ये मुलं शाळा शिकायला जातात. म्हणजे आज खरं तर कर्नाटकचे इलेक्शन्स लागलेले आहेत, येत्या 10 तारखेला कर्नाटकचे इलेक्शन्स आहेत. अगदी आपल्या देशाच्या पंतप्रधानांपासून ते प्रत्येक महत्वाची व्यक्ती, प्रत्येक पक्षाची प्रत्येक महत्वाची व्यक्ती आज कर्नाटकमध्ये ठाण मांडून बसलेली आहे. खूप सारे जाहीरनामे दिले जात आहेत, प्रत्येक पक्ष स्वतःचा जाहीरनामा देतोय, वेगवेगळी आश्वासनं दिली जातात, आश्वासनांची खैरात लोकांवरती केली जाते. पण इथल्या बेसिक गोष्टींवर मात्र काम झालेलं मला दिसून आलं नाही. आणि त्या क्षणाला खूप प्रकर्षाने असं वाटलं की का नको आपण याच बेसिक गोष्टींवरती भाष्य करूया, ज्या बेसिक गोष्टी लोकांच्या पूर्ण झालेल्या नाहीयेत त्यांच्या त्याच समस्यांना, त्यांच्या त्याच अडचणींना वाचा फोडूयात. याच अडचणींना वाचा फोडायचा एक प्रयत्न फ्रॉम the battlefield नावाच्या या सेगमेंटमध्ये मी सुरू केलं. खरं तर बसवकल्याण आहे, इथला हुलसूर म्हणून भाग आहे, भातांब्रा, भालकी, घाटबोरुळ अशा वेगवेगळ्या गावांमध्ये मी फिरली आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये फिरून एक ग्राउंड रिपोर्ट आम्ही तयार केलाय. इथे आम्ही अगदी सामान्य लोकांपासून ते राजकीय पक्षांच्या काही महत्वाच्या नेत्यांपर्यंत, राजकीय नेत्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीशी बोलायचा प्रयत्न केलाय. अर्थात थोडासा भाषेचा इश्यू आम्हाला आला, कारण आम्हाला कन्नड येत नव्हती आणि त्या लोकांना मराठी येत नव्हती, त्यामुळे आम्ही त्यातल्या त्यात एक सुवर्णमध्य साधायचा प्रयत्न केला आणि काही लोकांशी आम्ही हिंदीमध्ये संवाद साधायचा प्रयत्न केलाय. मला अपेक्षा नक्कीच तुम्ही भाषेचा अडसर मानून घेणार नाहीत आणि आमच्या या रिपोर्ताजवरती, आमच्या या फ्रॉम the battlefield या सेगमेंटवरती तुम्ही इतर सेगमेंट सारखंच प्रेम कराल या अपेक्षेसह stay connected with Chitrangan. Thank you so much.